आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गुजरातच्या अहमदाबादमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. अहमदाबादमध्ये प्रवासी विमान कोसळलं असून अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरात हे विमान कोसळलं. या दुर्घटनेत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असून हे एअर इंडियाचं ए आय एकशे एकाहत्तर विमान होतं. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. यात एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन असे नागरिक प्रवास करत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय की दोन नवीन रेल्वे प्रकल्प कनेक्टिव्हिटी, वाणिज्य सुधारतील आणि शाश्वतता वाढवतील. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आर्थिक व्यवहारांवरील मंत्रिमंडळ समितीनं भारतीय रेल्वे नेटवर्कमध्ये सहा हजार चारशे पाच कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या दोन मल्टी ट्रॅकिंग प्रकल्पांना मान्यता दिली आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय की भारत स्वीडन भागीदारी ही दोन विविध अर्थव्यवस्था सामायिक दृष्टिकोन आणि सहकार्याद्वारे परस्पर लाभ कसा निर्माण करू शकतात याचं एक मॉडेल आहे. त्यांनी स्वीडनमध्ये भारत स्वीडन उच्चस्तरीय व्यापार आणि गुंतवणूक धोरण मंचादरम्यान स्वीडिश एंटरप्राइजेस कॉन्फेडरेशनला संबोधित केले आणि आघाडीच्या स्वीडिश आणि भारतीय व्यावसायिक नेत्यांशी संवाद साधलाय. भारत आणि फ्रान्स यांच्यातील संयुक्त लष्करी सराव शक्ती दोन हजार पंचवीस ची आठवी आवृत्ती अठरा जून ते एक जुलै दरम्यान फ्रान्समधील कॅव्हलेरी येथे आयोजित केली जाणार आहे. या सरावाचं उद्दिष्ट उपपारंपरिक परिस्थितीत बहुडोमेन ऑपरेशन्स करण्यासाठी दोन्ही बाजूंची संयुक्त लष्करी क्षमता वाढवणे आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी आज नवी दिल्लीतील राजघाट येथे लोकसंवर्धन पर्वाचं उद्घाटन केलंय. रविवारी समारोप होणाऱ्या कार्यक्रमात सरकारच्या प्रमुख योजना, कार्यक्रम आणि सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या दृष्टिकोनातून केलेल्या कामगिरीचे प्रदर्शन केलंय. नेपाळचा एकूण परकीय चलन साठा अठरा पूर्णांक चाळीस अब्ज अमेरिकन डॉलर्सवर पोहोचलाय, जो आतापर्यंतचा उच्चांक आहे, जो मुख्यत्वे रेमिटन्सच्या प्रवाहात वाढ झाल्यामुळे. नेपाळ राष्ट्र बँकेने जारी केलेल्या सध्याच्या मॅक्रो इकॉनॉमिक आणि फायनान्शियल सिस्टम रिपोर्टनुसार रेमिटन्समध्ये अमेरिकन डॉलर्सच्या बाबतीत दहा पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे.
गेल्या आठवड्यात निदर्शनं सुरू झाल्यापासून लॉस एंजलिसमध्ये तीनशे ऐंशीहून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे, असे पोलीस विभागानं म्हटलंय. बेकायदेशीर कृत्यामध्ये सहभागी असलेल्या लोकांना ओळखण्यासाठी आणि त्यांच्यावर खटला चालवण्यासाठी सोशल मीडियावरील व्हिडिओंची तपासणी करून तपास सुरू असल्यानं आणखी अटक होण्याची अपेक्षा आहे. बांगलादेशचे अंतरिम नेते मुहम्मद युनुस यांनी सांगितलंय की एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये त्यांनी जाहीर केलेल्या निवडणुकांनंतर त्यांना सत्तेत राहण्याची इच्छा नाहीये. लंडनमध्ये बोलताना युनुस यांनी नमूद केलंय की त्यांचे काम मतदानाद्वारे निवडून आलेल्या सरकारला सत्ता सोपवण्यासाठी सुव्यवस्थित संक्रमण सुनिश्चित करणे आहे. श्रीलंकेच्या लष्कराचे commander lieutenant general B K G M Lathausa Rodrigo कालपासून चौदा जून पर्यंत भारताच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. हे दोन्ही राष्ट्रांच्या दीर्घकालीन संरक्षण भागीदारीला अधिक बळकटी देण्यासाठी आणि सखोल करण्यासाठी सतत प्रयत्न करणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी या आठवड्यात लंडनमध्ये दोन्ही देशांमधील चर्चेनंतर चीनसोबत व्यापार करार झाल्याची घोषणा केली आहे. व्यापार कराराचा एक भाग म्हणून चीन अमेरिकेला दुर्मिळ पृथ्वीचा पुरवठा आगाऊ करेल, तर चीनी विद्यार्थ्यांना अमेरिकेचा व्हिसा मिळेल. अमेरिकेचे अध्यक्ष DonaldTrump यांनी मध्य पूर्वेबाबत मोठी घोषणा केली आहे. त्यांनी हे धोकादायक ठिकाण असल्याचं सांगत येथून काही अमेरिकन सैन्य बाहेर काढलं जात असल्याचं म्हटलंय. यासोबतच ट्रम्प यांनी अमेरिका इराणला अण्वस्त्र मिळू देणार नाही असंही स्पष्ट केलंय. चीननं आपली अवकाशात लष्करी उपस्थिती दाखवून आणि तीनशे साठहून अधिक उपग्रहामध्ये शस्त्रसज्जता दाखवून जगाला धक्का दिला. यामुळेच भारतासाठीही नव्या धोक्याचा इशारा मिळतोय. मात्र भारतानं देखील मिशन शक्तीद्वारे स्वतःची अंतराळातील युद्धसज्जता स्पष्ट केली आहे. एस I पीद्वारे गुंतवणुकीच्या नव्या विक्रमाची नोंद करण्यात आली आहे. मे महिन्यात एस I पीद्वारे सव्वीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बावीस कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. ही माहिती Association of Mutual Funds in इंडियाद्वारे करण्यात आली आहे. विक्रांत मेसे आणि शनाया कपूर यांच्या आगामी आखों की गुस्ताखिया या चित्रपटातील नजारा हे गाणं प्रदर्शित झालंय. हे गाणं तुम्हाला गोड आणि खऱ्या प्रेमाची निरागसता पुन्हा अनुभवायला लावेल, ज्यामध्ये विक्रांत आणि शनायाची हृदयस्पर्शी केमिस्ट्री दाखवली आहे. I C C World Test Championship दोन हजार पंचवीसच्या फायनल सामन्याच्या पहिल्या इनिंगमध्ये दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कगिसो रबाडानं धुव्वादार कामगिरी केली आहे. त्यानं ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाविरुद्ध पाच विकेट्स आपल्या नावावर केल्यात. या दरम्यान कगिसो रबाडानं भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहचा विश्वविक्रम मोडलाय. रबाडा आता कसोटी क्रिकेटमध्ये सर्वोत्तम स्ट्राईक रेट असलेला गोलंदाज बनलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.